तर सकाळीच पहा आई इकडे सारवते. तर ही जुनी पिढी बघा कशी झाडू घेऊन सारवते वगैरे वगैरे. आणि ही नवीन पिढी बघ, चेहरा दाखवत नाही, चेहरा दाखवत नाही बघा. ही नवीन पिढी सगळ्यांना असं हे पाहिजे, कसं आयतं नाही म्हणता येणार, इझी इझी होईल असं. हा, तर नमस्कार मंडळी, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं Yes महाराजाच्या या माझ्या शेवटच्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. तर असं का बोलतोय शेवटचा व्लॉग, हे तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर नक्कीच समजणार आहे की हा माझा शेवटचा व्लॉग का असणार आहे, नेमकं पुढे काय होणार आहे आणि असं मी का बोलतोय. हा व्लॉग पूर्ण पहा, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. चला, आज आमच्याकडे पूजा आहे, श्री सत्यनारायण पूजा आहे. तर एक त्यासाठी लागणारी जी तयारी आहे ती करायची. आता आमंत्रण काल काल संध्याकाळी आमंत्रण दिलंय, गावामध्ये पूर्ण आमंत्रण दिलंय. तर आज चालू आहे आपली जी खालची वाडी आहे त्या खालच्या वाडीमध्ये लगेच सकाळी जाऊन आमंत्रण देऊन येतो. त्याच्यानंतर मग जे काय होईल त्याच्या व्लॉगमध्ये पाहालच. चला, गुरं सुटली रानात जायला चरायला. मंदारची वाट बघतोय, येतोय केव्हा हा. तर खालच्या बारसूत चाललोय, तर तिकडे आपली आत्या पण आहे. तर मंदार बोलला आत्याला पण भेटून येतो माई. तर चला जाऊयात, पटकन आमंत्रण देऊन येऊयात.
हे बघ दिसतात बघ काजू. तर मंडळी, खाल्ल्या बारसावर जायला ना थोडंसं जंगलातून प्रवास करावा लागतो आणि खूप छान वाटतं असं, म्हणजे एका गावातून दुसऱ्या गावात जायला.
आता
बघा असं जंगलातून प्रवास करायला. तर बरेच दिवसांनी, म्हणजे महिने झाले असतील खूप, तर माईला भेटायला जातोय.
हे बघ, हे काकांनी केलंय इथे, मला वाटतं काळी मिरी लावलाय.
अच्छा, हो,
अरे इथे रस्ता सावधान बनतोय, सावधान, पुढे काम चालू आहे, रस्ता बंद आहे, पण बाईक जाईल ना?
अरे वा, तर रस्ता छान बनलाय. अच्छा, बनतो आहे. हो, बघू, स्लिप व्हायला नको थोडी थोडी.
नाही, बाईक जाणार नाही, बाईक जाईल करायला. इथे ब्राह्मण देव खाली.
ब्राह्मण देवाचं मंदिर इथे, वर नवला देवीचं मंदिर आहे. आता मंदिराजवळ आलोय, श्री नवला देवी मंदिर बारसू. आणि यापुढे रस्ता थोडा खराब होता, आता बरं झालं नवीन रस्ता बनतोय, त्यामुळे बरं पडेल.
बरं झालं.
हो, नाहीतर इथे ह्या बाजूला किती रिस्की होतं ना,
हा, इथे रिस्की होत.
जसं बाईकनी थोडं टेन्शनच होतं जायला.
तर आता आलोय खालच्या वाडीत. तर ही छोटीशी खालची वाडी आहे.
हे एक नवीन घर झालंय दीप्तेशचं. माईचं घर तिथे खाली आहे. हे बघा, ही छोटीशी वाडी आहे. मस्त पक्षाचा आवाज आला. किती सात आठ घर आहेत फक्त, एक दहा जास्ती असतं. तर पटकन आमंत्रण देऊन होईल आपलं इथलं. चल पहिलं माईकडे जाऊया. पक्ष्यांचा आवाज किती मस्त येतो बघा. तर हा पा मांजर वेगळाच आहे, जरा वेगळा दिसतोय हा. आपल्या गाव गावचा नाही वाटत, मुंबईचा आहे, मुंबईचा आहे.
तो गावचाच आहे तो, त्याला पट्टा लावला म्हणून तो मुंबईचा वाटतोय.
हम्म. तर ही माई. चला आता तुम्ही गप्पा मारा, ठीक आहे?
हो.
मी तोपर्यंत वाडीत आमंत्रण देऊन येतो, चालेल?
हम्म. हो.
तू तोपर्यंत जरा बस इथे गप्पा मार.
हो.
झालं पण आमंत्रण देऊन. इनमिन चार टाकले आहेत फक्त वाडीत. तर यांच्या गप्पा रंगल्यात. तर मस्त आजूबाजूचा परिसर बघा मस्त आहे, छान आगर. आणि खळ्यात बघा अंगणात मडकं ठेवलेलं आहे, माठ पाणी पिण्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्यांना. तर मस्त अगदी प्रसन्न वाटतंय, अगदी शांतता आहे एकदम. चला मंदार, झालं काय तुझं? टाइम लागेल काय? पुढे जायचं आहे आपल्याला राजापूरला. तर माईच्या आग्रातले आता केळीची पानं घेऊन आम्ही निघालोय. तर आता पटकन आपल्याला राजापूरला पण काही काम आहे, ती जायचं आहे.
हो.
तू असंच आंघोळीशिवायच चल मग, आंघोळ आरामात कर.
हम्म. हा, दुपारी करीन.
तसं आंघोळीचा आणि तुझा काही एवढा संबंध येत नाही. इकडे पहा आजी आहे, सकाळी दिसली तर तुम्हाला, कारण बाहेर गेली होती. कुठे गेली होती आहे?
मामांच्या इकडं सत्यनारायणाची पूजा आहे ना आपल्याकडं, त्या फुलं आणण्यासाठी गेलो होतो.
हां
ही काय पार्टीतनं घेऊन आलो.
ओके, फुलं आणायला गेली होती त्याच्यामुळे सकाळी आपल्याला दिसली नाही ती.
हां, ते मग रवी मामांनी सगळा केला नाही आणि आत
बरं चला मग आता मी बाजारातून पण फुलं आणणार होतो, पण आणू ना थोडीशी गोंड्याची.
मिळाली ताण.
नाही बाई, एवढी आहे, कमी आहेत ना, थोडी आणतो बाजारातून आणि अजून काय लागणार आहे ते सगळं घेऊन येतो.
एकच जुडी घेऊन ये, जास्त नको. ते काय ही फुलं ही आहेत कितीतरी.
हम्म हम्म हम्म
आता काय देवाच्या टायमास काय स्वस्ती मिळणार आहेत काय सांगा आधी मग.
हम्म.
हं. आणि लवकर लवकर हां जावा तुम्ही, पण लवकर यावा.
चालेल मंदार, मंदार आणि मी जातो. हम्म.
तर मंडळी आता आम्ही राजापूरसाठी निघालोय बाजार करायला. थोड्या काही गोष्टी राहिल्यात. बाजारात जायचं म्हटलं तर नाश्त्यासाठी कटवडा खायचं खूप मन करतं गावी आल्यावर. तर रोशन दादा, कटवडा खाऊया की नाही मग?
हा खाऊया, तुला देतो खायला.
हा, तर रोशन दादा काय खाणार नाही, तर चला कटवडा.
तुला तुला खिलवतो, तुला खिलवतो.
हा मला खिलो. तर चला कटवडा खाऊयात. आधी बाजार करूया, मग वेळ भेटला तर कटवडा खाऊयात. आता राजापुरात पोहोचू. बघू शकता खाली राजापूर शहर. आता सकाळचीच वेळ आहे म्हणून सर्व धुकं झालंय, त्यामुळे काय मोठा ब्रिज वगैरे दिसत नाही. तर चला राजापुरात जाऊ.
दमला बिचारा बाजार करून. <laughs> हे बघा पिशवी इकडे, आणि इकडे पहा मंदारचा झणझणीत कटोडा. मंदारचा म्हणजे मंदारला आवडणारा. आणि मी इकडे घेतलाय आता मंदारच्या, म्हणजे मंदारमुळे मी घेतलाय खरा उसळ पाव म्हणतोय खायची, पण वाटत नाही मी खाईन, कारण खूपच झणझणीत दिसतंय इकडे. थोडं तिखट जमत नाही मला, ॲसिडिटी भयंकर होते. आणि इकडे मंदार कटवडा खाणार आहे. पाव येत आहेत, अरे पाव आले, पाव खावा. आणि मंदार, माझ्याने एवढी काय उसळ जाणार नाही, मी थोडीशीच खातो, बाकी तू खा सगळी. हम्म
बरं वाटलं आता.
बरं वाटला, मस्त आहे. ओके चालेल, ठीक आहे. चला मी पण जरा एक आपला घास मारूया. रस्सा घे,
कट संपली आहे. रसा म्हणजे तेच कट, आमचे ते कट बोलतात फोंड्यात.
कट. हम्म
कट संपले आहे तर घेऊन येतोय आता.
हम्म हम्म
बस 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 बस.
लागणारं साहित्य जमवा जमव सुरू आहे. वाजलेत बारा. पूजेला खूप वेळ आहे अजून, संध्याकाळी पूजा आहे पाच वाजता. तर तुळशी वगैरे इकडे तोपर्यंत जमवून ठेवलेले आहेत, पाहू शकताय. तर मंडळी आता बहुतेक तयारी तर झाली आहे. आणि तुम्हाला वाटत असेल आता मध्येच कोणतीही म्हणजे कसली पूजा वगैरे, तर असं काय नाही. आमच्याकडे कधी कधी अशी अधेमध्ये आम्हाला म्हणजे आईला पप्पांना कधी पण जेव्हा मनात येईल ना, जेव्हा वाटतं कधी पण श्री सत्यनारायणची पूजा घालावी, तशी नेहमीसारखी आपली एक नेहमीची पूजा आहे आमची.
तर रोशन दादा जरा कामानिमित्त बाहेर गेलाय आणि त्यामुळे मी तुम्हाला दाखवतो की पूजेची तयारी कुठवरपर्यंत पोहोचली आहे. तर चला मंडळी, आधी आतमध्ये मखरचं काम चालू आहे. बघू शकता दरवेळीसारखे बाप्या काका आल्यात आणि ते मखरची तयारी करतात. तर बघू.
तर काय डिझाईन वगैरे असेल ते तुम्हाला.
अं, साधी सिंपल, तसं काय साधी साधी सिंपल एकदम.
ओके, तर आता तर पूजा पण साधी आहे, त्यामुळे नाही तुम्हाला माहित आहे की बाप्या काका जर मखर बनवायला घेतलं त्यांनी तर एकदम डिझाईनवाला वगैरे बनवतात. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल. तर चला लवकरात लवकर मखर बनवून घेऊया. सुंदर असा मखर तयार होतोय आणि बघू शकता मस्त सुदर्शन दादा, सुदर्शन भाऊजी आणि बाप्या काकांनी सजवलंय मखर. आणि बाहेर बघूया काय चाललंय. बाहेर इथे महाप्रसादाची तयारी चालू झाली आहे आणि आता चहाची वेळ झाली आहे, त्यामुळे सर्व चहा पित आहेत.
तर मंडळी एक काम होतं ते करून आलो. तोपर्यंत म्हटलं होतं मंदारला जरा व्लॉग कर. मंदार पण छान व्लॉग करतो, तुम्हाला माहितच आहे. आता पाठीमागे पहा, आई मस्त सजली आहे. तिकडे पप्पांची तयारी करून घेतात ते बघा, बहीण आणि पोरगी. <laughs> माई म्हणते सांगू नको. माई पण आली आहे मगाशी सकाळी तुम्हाला दाखवली खालच्या खालच्या बारसू म्हणजे आपलं खालची वाडी आहे तिकडे गेलेलो. आणि आई पण बा लाईट टाकते जरा काळोख आहे. बापरे, नऊवारी घातला नाही, नेसली आहे नेसली आहे. तर पुढे तयारी सुरू आहे आणि सगळी गडबड आहे, त्याच्यामुळे मी मागच्या बाजूला आलोय. म्हटलं शांता इकडे थोडं बोलता येईल आणि दिवसभर तीच गडबड आहे. आता जरा कामासाठी बाहेर पण गेलो होतो. बरं, आणि माझी काय तयारी वगैरे नसते, असं काय फंक्शनच्या वेळी असं काय मला सजायला धजायला आवडत नाही. आपलं सगळे सांगतात म्हणून आपलं करतो, आपलं असं साधं सिंपल राहायला आवडतं. आणि हां, बरेच दिवस व्हिडिओ पण आला नव्हता आणि व्हिडिओ का आला नव्हता त्याचं कारण पण तेच आहे, माझं प्रमोशन झालं हे सगळ्यांना माहीत आहे. तर प्रमोशन झालं म्हणजेच की काय, आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये ना एक त्याचे दोन भाग आहेत. जसं समजा की एक आहे, मागे पण मी एकदा तुम्हाला सांगितलं होतं की एक आहे ग्रामीण डाक सेवक आणि मग दुसरा भाग येतो तो डिपार्टमेंट ऑफ पोस्ट असं म्हणा तुम्ही. मग ग्रामीण डाक सेवक आहेत ना, हे हा जॉब ना परमनंट तर असतो, पण ड्युटीचा टायमिंग कमी असतो, फॅसिलिटीज कमी असतात आणि असं त्याला फुल्ली परमनंट परमनंट असून परमनंट नसल्यासारखं वगैरे असं काय नीट आता एक्सप्लेन करता येत नाही मला. पण असं समजा की तिथे खूप फॅसिलिटी कमी असतात आणि नंतर मग प्रमोशन झाल्याच्या नंतर एक्झाम असते, एक्झाम पास झाल्याच्या नंतर ते मेरिटमध्ये आल्याच्या नंतर आपलं प्रमोशन होतं आणि मग आपण डिपार्टमेंट ऑफ पोस्टचा परमनंट एम्प्लॉई होतो. तर तशा प्रकारे आता मी डिपार्टमेंट ऑफ पोस्टमध्ये परमनंट एम्प्लॉई झालो असं समजा, किंवा प्रमोशन झाल्याच्या नंतर जी काय ज्या काय फॅसिलिटीज असतात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्या पूर्ण लागू होतात. त्याच्यामुळे ना जेव्हा मी जी डी एस होतो ग्रामीण डाकसेवक, तेव्हा तिकडे दुसरं कोणतं पण काम करण्यासाठी अलाउड होतं. म्हणजे दुसरं कुठलंही आपण एक छोटा दुसरी नोकरी पण करू शकत होतो किंवा पार्ट टाईम कुठेतरी जॉब करू शकत होतो ऑफिसचं काम झाल्याच्यानंतर, किंवा कुठलाही व्यवसाय असू देत, काही असू देत, व्यवसाय किंवा कुठलाही उद्योगधंदा काही आपण पार्ट टाईममध्ये करू शकत होतो. सेकंड काम करायला अलाउड होतं. पण आता आता पूर्णपणे आठ तासाची ड्युटी असणार आणि आपण एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा एम्प्लॉई असल्यामुळे दुसरं काम करण्या करण्यासाठी परमिशन बिलकुल नसते. तुम्हाला आता तुम्हाला ह्याची माहिती देखील असेल की दुसरं काम अलाउड नाही. त्याच्यामुळे हे व्हिडिओ बनवणं वगैरे वगैरे हे पण एक प्रकारचं कामच आहे. त्याच्यामुळे हे काम देखील आता अलाउड नाही. आणि आता हा मी एक व्हिडिओ लास्ट यासाठी करतोय की जे तुम्हाला आहे ते सांगण्याकरता, कारण भविष्यात असं होऊ शकतं की समजा मी असेच व्हिडिओ बनवत राहिलो ना तर कधीतरी माझ्या डिपार्टमेंटच्या हायर ऑथॉरिटीकडे हा जे आपले जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे हा व्हिडिओ पोचला आणि त्यांनी बघितलं की डिपार्टमेंटमध्ये काम करून सुद्धा मी असे असे व्हिडिओ बनवतोय, हे जर त्यांच्या लक्षात आलं तर त्याच्या अगेन्स्ट काहीतरी ॲक्शन घेतली जाईल आणि मला कुठेतरी त्याचा माझ्या नोकरीवर परिणाम होईल. त्याच्यामुळे मी इतके दिवस व्हिडिओ बनवत नव्हतो. आता मागचे काही दिवस तुम्ही पाहिलात व्लॉग येतच नव्हता. तर त्याचं कारण ते होतं की मी प्रमोशन घेतल्याच्या नंतर फक्त एक व्हिडिओ बनवला की जेव्हा मी सांगितलं की प्रमोशन झालंय, म्हणजे मी जॉईन होण्याच्या आधी बहुतेक एक व्हिडिओ बनवलाय आणि मग जॉईन झाल्याच्या नंतर किंबहुना कदाचित एखादा व्हिडिओ बनवला असेल, मला आता आठवत पण नाही, कारण आता तीन महिन्याचा जवळजवळ तीन महिने झाले आता मला जॉईन होऊन. तर त्याच्यानंतर मी त्यासाठी व्हिडिओ बनवला नव्हता आणि म्हटलं आता एक फायनल व्हिडिओ तरी करून तुम्हाला सांगूया की नेमका मला व्हिडिओ बनवायला का जमत नाही. मग आता मला व्हिडिओ बनवायला जमत नाही, त्याच्यामुळे जवळजवळ हा माझा शेवटचा, माझा असा ऑफिशियल शेवटचा व्लॉग असेल असं मला वाटतंय. पण तरी देखील या चॅनलवर काहीतरी आपण केलं पाहिजे असं वाटतं. त्या इतक्या वर्षांची मेहनत आहे, त्याच्यामुळे काहीतरी केलं पाहिजे असं मला पण आणि आशिषला पण वाटतं. आता आशिषची पण कंडिशन तीच आहे, कारण तो पण सेम प्रमोट होऊन सेम माझ्यासारख्या पोस्टला गेला आणि सेम जी कंडिशन माझी आहे तीच त्याची आहे. त्याच्यामुळे तो पण इकडे हंड्रेड पर्सेंट त्याचे देऊ नाही शकत. त्याच्यामुळे आम्ही एक निर्णय घेतला आहे. जो काही निर्णय आहे ते तुम्हाला आता पुढे आम्ही कळवूच, ज्याचं डिस्कशन आता देखील सुरू आहे. म्हणजे हा व्हिडिओ सुरू असतानाच डिस्कशन सुरू आहे. थोडीशी कल्पना तुम्हाला लागली असेल आणि तुमचं पण काय मत असेल ना ते कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला काय वाटतंय की जर मी करत नस करणार नसेल, आशिषला पण म्हणजे इन्व्हॉल्व होता येत येणार नसेल जर याच्यामुळे, या इश्यूमुळे, तर काय करता येईल की ज्याच्यामुळे आपल्या Yes महाराजा चॅनलवर काहीतरी कंटेंट येत राहील. असं तुम्हाला जर काय वाटत असेल ना तर कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या काही सजेशन सजेशन असतील तर त्या सजेशनवर आम्ही अभ्यास करू आणि मग त्यातून एक काहीतरी एक चांगला निर्णय घेण्याचा प्रयत्न करू. त्याला थोडा वेळ जाईल. आतापर्यंत जसा सपोर्ट ठेवला तसा, आणि जे आपले जेन्युअनली आपले जे सपोर्टर आहेत ते नक्कीच सपोर्ट करणार. बघूया जे काय होईल ते. बरं, तुर्तास जो निर्णय आहे ना तो या व्हिडिओमध्येच हळूहळू हळूहळू काहीतरी निर्णय आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो याच व्हिडिओमध्ये. आता डिस्कशन आमचं सुरू आहे, आशिषशी पण मी फोनवरून बोलतोय, तर बघूया आता थोडा इकडे मी बडबड थांबवतो आणि आजचा जो पूजेचा कार्यक्रम आहे तिकडे काय काय तयारी सुरू आहे ती पाहूयात. आता मंदारकडे आपण ब्लॉग करायला देऊयात आणि मग मंदार तुम्हाला पुढे काय काय होतंय ते दाखवेल.
जवळजवळ पूजेची तयारी सर्व झाली आहे आणि आता पूजेची सुरुवात देखील होईल. आणि बघू शकता मागे भटजी काकाही आलेत. आरू आणि अनन्या तयार होऊन आलेत बघा, मस्त छान असा फ्रॉक घातलाय सेम सेम. अनु काय आज घरी?
खाऊ.
आज घरी खाऊ आहे आणि काय पूजा पण आहे ना, आणि मग नंतर मम्मम खायचं ना, मग खाऊ. आणि काय काय आहे, गुलाबजाम पण आहे ना, आपण नंतर खाऊया गुलाबजाम. आणि आरू बघा काय बोल, काय आज मामाकडे?
गुलाबजाम.
तर आरू बघा, आरू पण इथे खेळते. तर आरू शाळेत जाते पहिलीला ना, पहिलीला जाते, त्यामुळे हल्ली व्लॉगमध्ये हल्ली ॲक्च्युली व्लॉगच नसतात, खूप कमी असतात. हाय कर सर्वांना, कशी आहेस तू? हाय कर सर्वांना, हॅलो, इथे बघून, इथे बघून हॅलो.
हॅलो. हॅलो.
विष्णू श्री सूर्य विष्णू कुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद अस्मिन् भूगिफले महागणपति साङ्गं सपरिवारं सायुधं जलिनमावायामि स्थिते महागणाधिपति नमः.
सहकुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद.
आसन स्थाने अक्षरांज माता उमादेवी पिता यस्य तु शंकरः मूषको वाहनायस्य समां पतु विनायक महागणाधिपती नमः. तिथेच दुर्वा घातली असते. महागणाधिपती नमः. मंत्रपुष्पं समर्पयामि. हात जोडायचे, गणपतीची प्रार्थना करायची. विघ्नान् नाशय मे सर्वान् नाशय उपस्थितान् प्रभो तत्प्रसादेन कार्याणि सर्वाणि कर्म्यं शत्रूणां बुद्धिनाशस्तु मित्राणां उदयं कुरु इति विज्ञापनेवेश प्रणिपत्य पुनः पुनः कार्यं मे सिद्धिमायन्तु प्रसन्निधाते विघ्ननाशमायन्तु सर्वाणि सुरनायक महागणाधिपती नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. तापनात एक पळीवर पाणी सोडून घ्या. विष्णुकंठे रुद्र समस्तमुले कांचन सन्निभां बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं सिन्धुदेशोद्भवाङ्गिरसोत्र बृहस्पति यागच्छैदुष्टो वरदो भव. बृहस्पति नमः. बृहस्पति मावायामि स्थापयामि. दीपकुंद
आता अनन्याला भूक लागली आहे, दमले आहे खेळून खेळून, आणि रसिकाताई पण तयार होऊन आली आहे.
दोघांनी जरा.
श्री सत्यनारायण महाराज.
पूजेला बसण्यासाठी सासूबाई होत्या खूप हौशी. रोशनरावांचे नाव घेते श्री सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
श्री सत्यनारायणची महापूजा समाप्त झाली आहे आणि आरती देखील झाली आहे. तर आता प्रसाद आहे, तर बघू आज मस्त जेवण वगैरे आहे, गुलाबजाम वगैरे पण ठेवलं आहे. महाप्रसादाची सुरुवात झाली आहे. काही जण उठली पण आहे, कारण थोडा व्हिडिओ लेट चालू केला आणि चिल्लर पार्टी पण सगळी बसली आहे. तर मंडळी सगळी जेवण विश्रांती करते. तर आरू पण बसली आहे जेवायला. तिला गुलाबजाम नाही आवडत आणि हिला पण नाही आवडत. तुझं का, तू बाईंची मुलगी ना, नाव काय तुझं? मी पण बसलो जेवायला. तर बघू शकता वरण भात, तिखट भाजी, कोबीची भाजी, पापड, लोणचं आणि मस्त गुलाबजाम आहे, वहिनींनी केलेला, छान आहे. तर चला जेवायला बसूयात. गुलाबजाम हम्म मस्त तूप वगैरे लावलेला.
त्याची आठवण तरी पोरांची घ्यायला नाही.
जवळजवळ सर्वांचं जेवण झालंय आणि आता वाढपी सगळे जेवायला बसलेत, आपले मित्र सर्व, आणि तरी काही जण बाकी आहेत.
तर एक नंबर बारी झाली होती भजनाची. मंदार बुवा झकास, एकदम भारी. तर काल भजन झालं मस्त. आज आता दुसऱ्या दिवशी सकाळ आहे. काल व्हिडिओ काही कंटिन्यू करता आला नाही, कारण एकदम भजन एवढं छान रंगलं होतं ना, सुपर. म्हणजे जास्त काय आता दाखवलं नाही तुम्हाला, फक्त झलक दाखवली. कधीतरी भविष्यात व्यवस्थित भजन मी तर नाही, मंदारच दाखवेल. आणि तेच सांगण्यासाठी इथे आलोय की तेच प्लॅनिंग सुरू होतं की आता आम्हाला व्हिडिओ बनवता येत नसले तर मग मंदार व्हिडिओ बनवू शकतो असं वाटतंय चांगलं. तुम्ही आता पाहिलं असेल या व्हिडिओमध्ये देखील की तो अँकरिंग खूप छान छान करतो, त्याच्याकडे बोलण्याचं कौशल्य आहे आणि स्किल त्याच्याकडे अजून बरेच सारे स्किल आहेत की त्या त्याचा उपयोग करून तो व्हिडिओ चांगले बनवू शकतो. पण तो आता मुंबईला असतो, कधी त्याच्या गावी कुर्लीला वगैरे किंवा कसं, किंवा इथे पण येतो कधी कधी. तर त्या गोष्टी कशा पॉसिबल होतील ना याचं नियोजन करायला लागेल आणि त्याला कितपत जमतंय, कारण त्याचं पण पुढे करिअर असणार आहे किंवा वगैरे वगैरे जे काही असेल ते. म्हणजे या व्हिडिओच्या दरम्यान आम्ही तोच विचार करत होतो की मंदार असा परफेक्ट वाटतोय आपल्याला या चॅनलसाठी. म्हणजे आम्ही येऊन चॅनलच्या पुढे बोलणार नसू तर कोणीतरी कोणतरी असा माणूस पाहिजे जो माझ्यासारखं तर नाही, माझ्यापेक्षा चांगलं काम करेल. मंदार असा आहे की तो माझ्यापेक्षा खूप चांगलं काम करू शकतो. जे स्किल माझ्याकडे नाही ना ते स्किल त्याच्याकडे आहे, त्याच्यामुळे परफेक्ट वाटतोय तो मला तरी. पण त्याला जमेल की नाही जमेल हे पॉसिबल आहे. म्हणजे व्हिडिओज करणं त्याच्याकडे स्किल आहे पण मॅनेज नाही होणार. म्हणजे तो कुठे आता इथे बारसूमध्ये तर नाही राहू शकत कायम. पण काय वेगळं करता येईल किंवा कसं करता येईल, तुमच्या पण काही कल्पना असतील त्या कमेंटमध्ये सांगा. आणि हा माझा शेवटचा व्लॉग होता. कदाचित मी व्हिडिओमध्ये पुढे मध्ये मध्ये दिसेन, असं नाही की दिसणारच नाही, एक हाऊस म्हणून. बरं ठीक आहे, चला जे काय होईल ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर बस चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, बघूयात पुढचा व्हिडिओ कसा काय कसा असेल तो मला पण माहीत नाही.